नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा तुमचं Yemate All TV या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. एक अतिशय आनंदाची बातमी खास तुमच्यासाठी या ठिकाणी आणलेली आहे. 2022चा पीक विमा जर तुम्ही काढलेला असेल मात्र तुम्हाला मिळाला नसेल तर तुमच्यासाठी ही एक आनंदाची बातमी आहे, कारण या ठिकाणी 2022चा पीक विमा थेट तुमच्या खात्यात येत्या 2 दिवसात जमा होणार आहे. कृषी मंत्री धनंजय मुंडे आणि पीक विमा कंपनीमध्ये झालेल्या बैठकीमध्ये हा मोठा निर्णय झालेला आहे. कारण अनेक शेतकरी बांधवांना पीक विमा मिळालेला आहे, मात्र तो 1000 रुपयांच्या खाली असल्यामुळे त्या शेतकऱ्यांना जी काही रक्कम आहे पुरेशी ती त्यांना उपलब्ध झालेली नाही आहे. त्याच्याविषयी या ठिकाणी जी काही कंपनी आहे त्या कंपनीच्या विरोधात कारवाई केली गेली होती. त्या कारवाईला समोरे जाताना कंपनीनं या ठिकाणी सांगितलेले आहे की त्या 2 दिवसामध्ये 2022चा जो काही पीक विमा आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग आम्ही करू. कारण या ठिकाणी धनंजय मुंडे यांनी थेट कारवाई करत 2022च्या पीक विम्याचा प्रश्न मार्गी लावलेला आहे. त्याच्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना एक मोठा दिलासा मिळाला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.